Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक घरगुती गॅस सिलेंडरमधून मशीनद्वारे गॅस चोरणाऱ्या ठिकाणावर पोलिसांचा छापा. इंदिरानगर पोलिसांनी मुद्देमालासह आरोपी केला जेरबंद. इंदिरानगर पोलीस ठाणेकडील एटीसी पथकाला गोपनीय माहिती मिळाली की साईराज अपार्टमेंटमधील Nirmal kerosene and oil centre या गाड्यात लेखानगर नाशिक येथे एक स्वतः एक इसम स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी घरगुती वापराचे सिलेंडर मधील गॅस विनापरवाना बेकायदेशीररित्या सिलेंडरमधून मशीनद्वारे ज्वलनशील स्फोटक पदार्थ गॅस खाजगी वाहनांमध्ये पैसे घेऊन भरण्यासाठी भरलेले व रिकामे गॅस सिलेंडर घेऊन आहे अशी बातमी मिळाली. त्यावरून गुन्हे शोध पथकाचे पथक यांनी सापळा रचून इसम नामे जावेद आदम चनेगाव, व्यवसाय रिक्षा चालक, राहणार प्लॉट नंबर पंचवीस, निखिल सोसायटीच्या बाजूला, जिजाबाई गार्डन जवळ, तिडके कॉलनी, नाशिक यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून घरगुती वापरातील भारत गॅसचे एक सिलेंडर व कॉम्प्रेसर मोटर असलेले मशीन, वजन काटा असे साहित्य साधनासह एकूण एक्केचाळीस हजार सातशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेतला असून नमूद इसमावर भारतीय न्यायसंहिता कलम दोनशे सत्याऐंशी व जीवनावश्यक वस्तू कायदा एकोणीसशे पंचावन्नचे कलम तीन व सात प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील कायदेशीर कारवाई इंदिरानगर पोलीस ठाणे करीत आहे. सदर कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमती तृप्ती सोनवणे यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे गुन्हे शोध पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक संतोष फुंदे, जावेद पठाण, अमजद पटेल, दीपक शिंदे, योगेश जाधव, प्रमोद वासुदेव, चंद्रभान पाटील यांनी केली आहे. Maharashtra Kranti News साठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.